अतिशय पौष्टिक आणि हेल्दी असा आजवर कुणीही न दाखवलेल्या इतक्या सोप्या पद्धतीने आज आपण नाश्त्याची रेसिपी बघणार आहोत. लहानांपासून मोठ्यांना आवडणारा हा पौष्टिक नाश्ता.
नमस्कार, माझं नाव करिश्मा माने. मानेच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
आज मी माझ्या मुलींसाठी छान असे खमंग खुसखुशीत थालीपीठ करून घेणार आहे बिना भाजणीच्या पिठाचे. तर इथे मी ज्वारीचं पीठ एक वाटीभर घेतलं आहे आणि त्याच वाटीच्या प्रमाणे गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि त्याच वाटीच्या प्रमाणानुसार एक वाटी मी हरभरा डाळीचं पीठ घेतलं आहे, म्हणजे चणा डाळचं पीठ घेतलं आहे. इथे मी 4 चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि एकाच वाटीच्या मापाने आपण हे सर्व मापे मोजून घेतली आहेत. तर इथे आता मी हळद आणि लाल तिखट घालणार आहे. तर लाल तिखट मी इथे 1.5 चमचा आणि अर्धा चमचा हळद घेतली आहे. इथे मी 1 चमचा ओवा घेतला आहे आणि ओवा आपण हाताने क्रश करून घालणार आहोत. सोबतच कांदा आणि कोथिंबीर. कांदा मी एकदम बारीक असं चिरून घेतला आहे आणि कोथिंबीरही बारीक चिरून घेतली आहे. तर आपण हे सर्व एकत्र घालून घेणार आहोत. कांदा मी एक मोठा कांदा घेतला होता आणि जिरे 1 चमचाभर घालून घेतले आहेत, म्हणजे जिरे पावडर घालून घेतली आहे. चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे. 2 बटाटे घेतले आहेत. बटाटे त्याची साल काढून स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि आता आपण खिसणीच्या साहाय्याने बटाटा खिसून घेणार आहोत. इथे आपले सर्व बटाटे छान असे खिसून झाले आहेत आणि आपण छान या पिठामध्ये एकजीव करून घेणार आहोत. आधी बटाट्यानेच आपल्याला हे सर्व पिठामध्ये बटाटे एकजीव करून घ्यायचे आहेत. मिक्स पिठाचे थालीपीठ करत असताना कच्च्या बटाट्याचाच वापर इथे करायचा आहे. उकडलेल्या बटाट्याचा वापर केला तर आपले हे थालीपीठ चिवट आणि चिकट होतात. जर तुम्हाला बटाटा आवडत नसेल तर तुम्ही बटाटा स्किप करून नुसते कांदा आणि कोथिंबीर घालूनही ही थालीपीठं करून घेऊ शकता. बटाटा खिसून घातल्याने थालीपीठांना खूप खमंग अशी चव येते आणि माझ्या मुलींना जरा बटाटा खूप आवडतो म्हणून इथे मी थालीपीठामध्ये बटाटा घालून घेतला आहे. आपण छान एकजीव असं पीठ मळून घ्यायचे बटाटा आणि सर्व मसाल्यांचा. जसं आपण थालीपीठाला पीठ मळतो तसा सेमी सॉफ्ट डो करून घ्यायचा आहे.
तेलामध्ये इथे आपण पिठाला तेल लावून एकदम छान असं मळून घ्यायचं आहे. अगदी मऊसूद असं पीठ झालं पाहिजे, इतपत आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. पीठ आपलं छान 5 ते 10 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. झाली आहेत आणि आपलं पीठ सेट झालं आहे. तर इथे मी केळीचं पान घेतलं आहे आणि केळीचं पान मी गोल आकाराचं करून घेतलं आहे. त्यावर मी थोडंसं तेल लावून आपण एक चपातीच्या गोळ्या एवढा कणकेचा थालीपीठाचा गोळा घेणार आहोत आणि आता आपण पीठ ह्याला छान थापून घेणार आहोत. गोल असा आकाराचं एकाच साईजचे आपण थालीपीठ थापून घेणार आहोत. इथे मी थालीपीठ थापत असताना त्यावर पाण्याचा हात लावला नाहीये, आपण थोडंसं हाताने तेल लावूनच थालीपीठ थापून घेणार आहोत आणि मी इथे तेल लावूनच थालीपीठ थापून घेत आहे. तर इथे आपलं गोल आकाराचं थालीपीठ तयार होत आलं आहे आणि हे थालीपीठ खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त जाडही नाही, मीडियम आकाराचं थालीपीठ करून घेतलं आहे. त्यामध्ये आपण एक छिद्र काढून घेणार आहोत. तर आपलं थालीपीठ पूर्ण थापून झालं आहे आणि आता तव्यावर मी एक चमचाभर तेल ओतून घेतलं आहे आणि तेल आपण सर्व बाजूनी पसरवून घेतलं आहे आणि गॅस आपण लो टू मीडियम हीटवर ठेवला आहे. त्यावर आपण थालीपीठ घालून घेतलं आहे. 1-2 मिनिटं आपण केळीचं पान वर ठेवून द्यायचं आहे आणि हळूवारपणे केळीचं पान काढून द्यायचं आहे. थालीपीठ तेलाने जर थापलं तर ते खूप वेळपर्यंत नरम आणि खुसखुशीत राहतं, त्यामुळे तेल लावून थापायचं आहे. हे 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण लावून आपलं थालीपीठ खालून असं छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटं झाली आहेत आणि आपलं थालीपीठ छान असं खालून खरपूस भाजून झालं आहे. तर इथे मी ताट उघडून तुम्हाला दाखवत आहे. खालची बाजू छान अशी खरपूस भाजून झाली आहे. तर इथे बघू शकता तेलही वरून आपलं छान दिसत आहे. तर आपण ही बाजू उलटून घेऊया. तर वरची बाजूही असेच 2 ते 3 मिनिटांसाठी छान खरपूस भाजून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता दोन्ही बाजूने आपले थालीपीठ छान असे खरपूस भाजून झाले आहेत. तर यावर तुम्ही गरम गरम थालीपीठावर लोण्याचा गोळाही लावून ही थालीपीठं खाऊ शकता. थालीपीठं चवीला खूप अशी सुंदर लागतात.
काढून घेणार आहोत आणि त्यासोबत मी
थालीपीठं खाण्यासाठी तुम्ही हवं तर दही किंवा टोमॅटो केचपचाही इथे वापर केला तरी चालतो.
टोमॅटो केचप घेतला आहे. हवं तर तुम्ही दही घेऊ शकता.
नुसते जरी हे थालीपीठं असेच खाल्ले तरी चवीला खूप खमंग आणि एक नंबर चवीचे लागतात.
माझ्या मुलींना अशा पद्धतीचे थालीपीठं खूप आवडतात.
सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी किंवा प्रवासातही तुम्ही अशा प्रकारचे मिक्स पिठांचे थालीपीठ करू शकता.
तर इथे मी तुम्हाला एक थालीपीठ तोडून दाखवत आहे. तर इथे बघू शकता तुम्ही थालीपीठ अगदी सॉफ्ट असा झाला आहे आणि तो तितकाच खायला खमंग आणि खुसखुशीत लागतो.
इथे मी एक थालीपीठ तुम्हाला तोडून दाखवते. अगदी मऊसूद असे आपले थालीपीठ झाले आहे. हे 2 दिवस जरी ठेवले तरी असेच मऊसूद राहतात.
तर इथे बघून मी टेस्ट करून सांगते, चवीला तो तितकाच अप्रतिम आणि खूप खमंग आणि खुसखुशीत.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अजिबात भाजणीचा खुसखुशीत झाले आहेत.
वापर न करता अशाच आपल्या पिठांचे मिक्स थालीपीठांची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.
बिना भाजणीचे थालीपीठांची रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा.
माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर.
अतिशय मऊसूद आणि प्रवासामध्ये घेऊन जाणारे खमंग असे धपाटे कोथिंबीरचे बघणार आहोत.
आज आपण करणार आहोत मुलींच्या आवडींचे खमंग असे कोथिंबीरचे धपाटे. तर इथे मी कोथिंबीर धपाट्यासाठी काही साहित्य घेतले आहेत, तर इथे बघू शकता. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. साहित्यामध्ये आपण इथे मी एक जुडीची कोथिंबीर घेतली आहे आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून कोरड्या कापडाने पुसून बारीक अगदी अशी चिरून घेतली आहे. एक चमचा जिरे घेतले आहेत, 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, एक चमचा ओवा आणि 10 ते 12 मिरच्या घेतल्या आहेत मी इथे. कढीपत्त्याचे 4-5 धाट घेतले आहेत मी इथे. आणि इथे मी गव्हाचं पीठ एक मोठा बाऊल एवढं गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि त्याच वाटीच्या प्रमाणे एक छोटी वाटी असं मी बेसन पीठ घेतलं आहे. तर इथे आपल्याला तेलही लागणार आहे, तर इथे तेल आपण जास्त वापर करून घेणार आहोत तेलाचा. सर्वात पहिल्यांदा आपण वाटण तयार करून घेणार आहोत. तर इथे मी कढीपत्ताची सर्व पाने घालून घेत आहे आणि त्याचबरोबरीने जिरे, लसूण आणि थोडासा ओवा घालून घेत आहे आणि थोडा ओवा बाजूला काढून ठेवणार आहे. आणि त्यामध्ये आपण मिरची हे तुकडे करून घालून घेणार आहोत. मिरची घालत असताना तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मिरची घालू शकता, कितपत तुमच्या घरी तिखट जास्त किंवा कमी हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही घालून घेऊ शकता. आपण हा वाटण जे तयार करून घेणार आहोत याच वाटणाने आपल्या कोथिंबीरच्या धपाट्यांना खूप खमंग असा सुवासही येतो आणि खूप धपाटे खमंग आणि चविष्ट लागतात. तर इथले आपण वाटण तयार करून घेतलं आहे, अगदी जाडसर असं वाटण तयार करून घेतलं आहे मी. चिरलेल्या कोथिंबीरमध्ये आपण हे वाटण घालून घेणार आहोत. वाटण घालून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये बेसनचं पीठ घालून घेणार आहोत आणि आता आपण त्यामध्ये गव्हाचं पीठ घालून घेणार आहोत. गव्हाचं पीठ मी थोडं थोडं करून घालते, इथे बघू शकता अर्ध बाउल मी पीठ घालून घेतलं आहे आणि त्यात थोडंसं पीठ मी बाजूला काढून ठेवलं आहे.
आता आपल्याला यामध्ये 1 चमचा हळद घालून घ्यायचा आहे. तर इथे मी 1 चमचा हळद घालून घेते आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि तेल इथे आपण जास्त वापर करून घेणार आहोत, त्यामुळे 3 मोठे चमचे तेल एवढे घालून घेतले आहे. साधारण 3 ते 4 मोठे एवढे चमचे तेल आपण इथं घालून घेणार आहोत. तेलाने आपले धपाटे नरम आणि खुसखुशीत राहतात, त्यामुळे इथे तेलाचा वापर थोडा जास्त करून घ्यायचा आहे. तर आपण आधी कोथिंबीरमध्ये सर्व पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. दाबून असं पीठ मिक्स करून घेणार आहोत. कोथिंबीर पिठाला सर्व बाजूने मिक्स झाल्यानंतर आपण हाताने ओवा क्रश करून घालून घेणार आहोत आणि परत एकदा पीठ आपण मळून घेणार आहोत. पीठ मळताना आपण थोडं थोडं करून पाणी घालून मऊ असा पिठाचा गोळा तयार करून घेणार आहोत.
जशी आपण चपातीची कणिक नरम अशी मळतो तशाच पद्धतीने इथे कोथिंबीर धपाटेचेही कणिक मळून घ्यायची आहे.
इथे आपलं कोथिंबीरच्या धपाट्यासाठी पीठ मळून रेडी झालं आहे आणि इथे बघू शकता आपण आणखीन 1-2 चमचे तेल घालून परत एकदा पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता पीठ आपलं अगदी सॉफ्ट असं झालं आहे. तर अशाच पद्धतीने आपण पीठ मळून 5 मिनिटं सेट होण्यासाठी ठेवून देणार आहोत. तर इथे बघू शकता 5 मिनिटं झाली आहेत आणि पीठ आपलं छान असं मऊसूद झालं आहे. तर इथे आपले कोथिंबीरचे धपाटे करण्यासाठी पीठ रेडी झालं आहे. तर इथे मी एक पिठाचा गोळा घेतला आहे. एक मोठी चपाती होईल इतपत असा मीडियम आकाराचा गोळा घेतला आहे आणि तेल लावून हाताच्या साहाय्याने मी असं थापून घेत आहे. आणि इथे बघू शकता, हवं तर तुम्ही लाटण्याच्या साहाय्यानेही लाटू शकता. खाली मी प्लास्टिक घेतलं आहे आणि प्लास्टिकलाही तेल लावून घेतलं आहे सर्व बाजूने छान. आणि मीडियम साईजचा पातळ असा आपण कोथिंबीरचे धपाटे करून घेणार आहोत आणि प्लास्टिकवरनं अलगद असे काढून घेणार आहोत. आणि इथे तवा मी गरम होण्यासाठी ठेवला आहे. तवा आपण मोठा गॅस ठेवायचा आहे आणि तव्यावर आपण धपाटे घालून घेणार आहोत. कोथिंबीरचे धपाटे दोन्ही बाजूने खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत आणि त्यावर आणखीन थोडेसे तेल लावून अगदी लाल रंगाला येऊपर्यंत छान असे धपाटे भाजून घेणार आहोत. तर हवं तर तुम्ही कोथिंबीरच्या आतमध्ये एक मध्यभागी खड्डाही पाडून घेऊ शकता, पण मला तसं नको होतं म्हणून मी आपला असं धपाटे तयार केले आहेत. तर आपण दुसराही धपाटा तव्यावर घालून घेणार आहोत आणि अशाच पद्धतीने आपण सर्व धपाटे रेडी करून घेणार आहोत.
तुमच्या इकडे कोणत्या कोणत्या पद्धतीचे धपाटे केले जातात कमेंट करून नक्की सांगा. तर इथे मी आज नवीन आणि वेगळी असे कोथिंबीरचे धपाटे दाखवले आहेत. सगळ्यांकडे कोथिंबीर स्वस्त झाली तर कोथिंबीरचे धपाटे केले जातात का, त्यांनी कमेंट करून नक्की सांगा.
तर इथे बघू शकता.
तर इथे आपले 25 धपाटे इथे रेडी झाले आहेत. हे धपाटे असेच जर तुम्ही बाहेर ठेवले तरी 2 ते 3 दिवस चांगले राहतात आणि नरमसुद्धा राहतात. कोथिंबीर धपाट्यासाठी इथे मी खोबरे आणि लसणाची चटणी घेतली आहे खाण्यासाठी. जर तुम्ही प्रवासासाठी कोथिंबीर धपाटे घेऊन जाणार असाल तर सोबत खोबरे आणि लसणाची चटणी कोरडी जरूर करून घेऊन जाऊ शकता. 3 दिवस तरी कोथिंबीरचे धपाटे छान मऊसूद राहतात. तर इथे बघू शकता मी धपाटा अगदी मोडला तरी तो पटकन मोडला जातोय. अगदी इथे मऊसूद आणि सॉफ्ट असे धपाटे झाले आहेत. धपाट्यांना रंगही फार सुंदर आला आहे. धपाट्यांवरची क्रॅक बघूनच तुम्हाला इथे समजत असतील की धपाटे आपले किती मऊसूद आणि खमंग असे झाले आहेत. इथे मी धपाट्याची तुम्हाला टेस्टही सांगत आहे. धपाटे अगदी तोंडात टाकताच विरघळणारे आणि मऊसूद असे झाले आहेत आणि त्याच्यासोबत खोबरे आणि लसणाची चटणी सोबत हे धपाटे चवीला खूप सुंदर लागतात. असे जरी खाल्ले तरी चवीला फार सुंदर लागतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला नक्की सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला कमेंट करून नक्की सांगा. सकाळच्या घाई गडबडीत नाश्ता करण्याला वेळ नसेल तर शिल्लक राहिलेल्या रात्रीच्या चपातीचा झटपट होणारे खमंग असे चपातीचे पोहे तयार करून घेणार आहोत. अशा पद्धतीचे पोहे तुम्ही करण्यासाठी रोज तुम्ही जास्तीच्या चपात्या करून ठेवचाल. हे पोहे इतके खमंग आणि चविष्ट लागतात. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात पहिल्यांदा आपण राहिलेल्या चपात्या मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर इथे माझ्याकडे 3 चपात्या शिल्लक राहिल्या होत्या आणि तेच आता मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. 1 ते 2 मिनिटं पल्स मोडवर फिरवून चपात्यांचा चुरा तयार करून घ्यायचा आहे. इथे मी कढई घेतली आहे आणि कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून घेतले आहे. तेल आपलं छान तापलं आहे तर 1 चमचा मी त्यामध्ये मोहरी घालून घेते. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपण जिरे घालून घेणार आहोत.
मोहरी आणि जिरे तडतडले की त्यात मी एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतले होते आणि 3 मिरच्या बारीक चिरून घेतले होते. कांदा आणि मिरची हलकेसे नरम होईपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. कांदा मिरची परतवून झाल्यानंतर त्यामध्ये आपण कढीपत्ताची पाने घालून घेणार आहोत. एक मीडियम साईजचा मी टोमॅटो इथे बारीक चिरून घेतला आहे आणि हा टोमॅटो मी इथे घालून घेते आणि सर्व जिन्नस आपण छान परतवून घेणार आहोत. तर या फोडणीत आपण अर्धा चमचा हळद घालून घेणार आहोत. हळद घातल्यानंतर अर्धा चमचा हिंग घालून घेणार आहोत आणि परत एकदा छान त्याला मिक्स करून छान परतवून घ्यायचं आहे. तेलामध्ये कांदा आणि टोमॅटो छान मऊसूद शिजले आहेत आणि आता आपण एक मूठभर साधारण 2 चमचे एवढे इथे मी भाजलेले शेंगदाणे घालत आहे. आणि आता आपण मिक्सरला फिरवून घेतलेले चपातीचा चुरा आपण घालून घेणार आहोत आणि मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्ये आपण 1 चमचा साखर घालून घेणार आहोत. साखर घालून घेतल्यानंतर परत एकदा त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा लिंबाचा रस आपण यामध्ये पिळून घेणार आहोत. चपातीचं पीठ मळत असताना जर तुम्ही मीठ घातलं असेल चवीनुसार तर असे फोडणीची पोहे करत असताना अगदी थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. जर तुम्ही चपातीच्या कणकेत जर मीठ घातलं नसेल तर तुम्ही चवीनुसार मीठ घालून घेऊ शकता. 2 ते 3 चमचे पाणी घेऊन पाण्याचा हपका या पोह्यांवर आपण मारून घेणार आहोत. असे केल्याने चपातीचे पोहे मऊसूद आणि मोकळे होतात आणि त्याला छान 2 ते 3 मिनिटं परतवून घेणार आहोत. गॅस आपला लो टू मीडियमवर ठेवून छान हे चपातीचे पोहे परतवून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून परत एकदा पोहे छान हलवून घ्यायचे आहेत. चपातीचे पोहे इथे आपले रेडी झाले आहेत आणि इथे बघू शकता अगदी मोकळे असे चपातीचे पोहे झाले आहेत. तर आपण गॅस बंद करून घेणार आहोत. चपातीचे पोहे रेडी झाले आहेत. अशा पद्धतीचे पोहे तुम्ही घरी कधी केले आहेत का? ज्यांनी कोणी केले नसतील तर त्यांनी अशा पद्धतीची पोह्यांची रेसिपी घरी नक्की ट्राय करा. तुमच्याकडे या रेसिपीला काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. त्यावर आपण आणखीन थोडेसे लिंबाचा रस पिळून घेणार आहोत. आता हे पोहे खाण्यासाठी रेडी आहेत. इथे मी तुम्हाला पोह्यांची चव सांगत आहे. पोहे चवीला एकदम अप्रतिम असे लागतात. इतके खमंग आणि खूप वेगळे असे पोहे लागतात हे. चपातींच्या पोह्यांची रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चपातींच्या पोह्यांची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. सर्वात जास्त तुम्हाला कोणती रेसिपी आवडले तेही कमेंट करून नक्की.